नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहू शकतो की किसान मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपण दाखवतो की शेतकरी मित्रासाठी जे अति पाऊस होतो आणि पावसामुळे जे होणारे हळदीचे हे नुकसान असते, हे आता आपण चांगली जरी हळद दिसत असेल आपल्याला, तर हळदीवरती याची सुरुवातीला लक्षणं अशी आपल्याला दिसत असतात. पानावरती हा जो तपकीर रंगाचा हा जो रंग दिसतो आणि ह्यानंतर याला उलटं करून पाहिल्यानंतर अशी याची जाळी अशी करपल्यासारखी दिसते आणि काही झाडांवरती आपल्याला पानांवरती किंवा वरच्या पानांवरती असे ठिपके वगैरे हे पडलेले दिसत असतात. आता हे काय आहे की आपण आता हे शेतकरी मित्रांना माहीत नसते. आपण बऱ्याच प्रमाणात पाहतो की शेतकऱ्यांना वाटतं की आपल्याला आपली हळद निरोगी आहे, पण कालांतरानं काय होते की असे हे झाड आपल्याला पिवळसर दिसायला सुरुवात होते आणि ह्या झाडाला आपण ज्यावेळेस उपटून पाहतो तर ह्या झाडामध्ये आपल्याला खालून मूळ हे पूर्ण सडलेले दिसत असते. ह्याला पकडा असं. आणि शेतकरी मित्रांनो, आता ह्या झाडामध्ये जे आहेत ह्या मुळ्या, हे एकही मुळी याच्यामध्ये व्हाईट नाही आहे, म्हणजे पांढऱ्या कलरची नाही. आणि हे काय होते की कालांतरानं हा जो बुंदा असतो किंवा हा जो पाला असतो, हा पाला निघाल्याच्यानंतर पकडा त्याला जोरात, ह्याच्या खालून आपल्याला फुटव्याची संख्या निघत असते. आणि ह्या झाडाला साईडला आपल्याला ह्या जो डोळा असतो, हा निघालेला कंद हा आपल्याला अंगठागड्डा म्हणतो. तर ह्याचं फुटव्यामध्ये रूपांतरित न होण्याचे कारणं ही आहेत की आता आपण याला पाहतो की याच्यामध्ये ह्या मुळा सडलेल्या आहेत आणि काळ्या आहेत आणि हे एकच झाड आहे आणि वर याला कालांतराने अन्नद्रव्याची पुरवण होत नसल्यामुळे, मुळा जळाल्यामुळे हे झाड आपल्याला मंद पडलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलीही ग्रोथ न होता आपलं नुकसान होत आहे. ह्यासाठी आपल्याला काय करायचं की पवन ॲग्रो ह्या कंपनीचे कार्गोसील एकरी 1 लिटर ह्या प्रमाणात वापरायचं आणि ह्याच्यासोबतच आपल्याला मायकोराजा जो पवन ॲग्रोचा येतो हे 100 ग्राम वापरायचं आणि सोबत ह्यामध्ये खताच्या फुटव्याच्या ग्रोथसाठी आणि वाढीसाठी ह्याच्यामध्ये जे आपल्याला अन्नद्रव्य सप्लाय द्यायचं आहे ह्यामध्ये 10-54-10 एकरी 2.5 किलो ह्या प्रमाणे वापरायचं. आणि जरी आपल्याला काही अडचण वाटली, शंका वाटली तर तुम्ही माझा नंबर सेव्ह करा. माझं नाव चंद्रकांत वारकड आणि आपला माझा नंबर घ्या 9527003666. आणि आता आपल्या शेतामध्ये असं बऱ्याच ठिकाणी आपल्याला झाडांना पाहायला मिळतं. तर आता आपण हे पाहू शकतो की इकडं पाणी पण साचलेलं आहे. हा पाणी साचलेला नसल्या भागामधली आपण हळद उपटून पाहिली, ती हळद घ्या सोबत. आणि हे शेतकरी मित्रांनो, आता ह्या आपल्या शेतामध्ये असं पाणी जर साचून राहत असेल तर ह्याला आपल्याला फॉस्फरिक ॲसिड हे खालून एकरी 1.5 लिटर ह्या प्रमाणात सोडायचं आहे आणि ते पण ठिबकने किंवा आळवणी. आणि अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये हा पोंगा पूर्ण नासून जातो आणि किंवा त्याची कंदाची बुंद्याची सड लागलेली असते. ही आपल्याला कंट्रोल करणं महत्त्वाचं आहे. तरी आपल्याला काही अडचण असल्यास माझा नंबर तर आहेच, आपण कॉन्टॅक्ट साधू शकता. धन्यवाद मित्रांनो.